मातीतून उमटलेला महाराष्ट्र, संस्कृतीची शान असलेला महाराष्ट्र आज सहासष्टाव्या स्थापना दिवसाचा ऐतिहासिक सोहळा अमरावती महानगरपालिकेत साजरा करण्यात आला. शहराच्या हृदयात मनपा मुख्यालयात आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन महाराष्ट्राच्या अस्मितेला मानवंदना देण्यात आली. पण या सोहळ्याचं खरं सौंदर्य होतं सफाई कामगारांचा आणि अग्निशमन जवानांचा गौरव, ज्यांनी न बोलता न थांबता महाराष्ट्राची सेवा केली.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी उडी ही गडगडणाऱ्या नभा. भीती नामा उडी तुझी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
ध्वज फडकला, गीत गायलं गेलं, परंतु या क्षणामागचं सत्य काय आहे? अमरावती महानगरपालिकेच्या अंगणात ज्या हातांनी स्वच्छता केली त्या हातांना आज गणवेश देऊन सन्मानित करण्यात आलं. कैलाश निंदाणे, जयश्री बागडे, नीतू हडाले आणि त्यांच्यासारख्या अनेकांनी आज सन्मान घेतला, परंतु वर्षभर हे चेहरे समाजाच्या नजरेआड असतात. एकीकडे अग्निशामक दलातील अमोल साळुंके, श्रीकांत जवंजाळ, अतुल कपिले, योगेश ठाकरे यांचा सत्कार झाला, कारण त्यांनी जिल्हा शोध व बचाव पथकांमध्ये उत्कृष्ट कार्य केलेत. परंतु त्यांच्या कुटुंबांनी कितीदा जीव मुठीत धरला हे कोण विचारतं? अमरावतीतील अकॉस्टिक अकॅडमीच्या मुलांनी महाराष्ट्र गीत सादर केलं, परंतु महाराष्ट्र गातोय, रडतोय की झगडतोय हा प्रश्न अजून उभाच आहे. आयुक्त कलंत्रे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चष्मे देण्यात आले, परंतु या चष्म्यातून पाहिलं जाणारं भविष्य किती स्पष्ट आहे हे वेळच दाखवेल. मनपाच्या मराठी शाळेच्या बँड पथकाने राष्ट्रगीत सादर केलंय, परंतु शिक्षणाचं बँड वाजणार नाही ना याची काळजी घ्यायची वेळ आली आहे. महाराष्ट्र दिन साजरा झाला, परंतु महाराष्ट्र अजूनही असंख्य गुंत्यात अडकलेला आहे आणि अशा सन्मान कार्यक्रमातून कधी कधी तो आवाज बाहेर येतो.
सहासष्टाव्या महाराष्ट्र दिन आज आपण साजरा करतोय महाराष्ट्रामध्ये. त्यानिमित्त अमरावती शहरातील सर्व सन्माननीय नागरिक, सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर अमरावती महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सहासष्टावा आपण महाराष्ट्र दिन साजरा करतोय. या महाराष्ट्र दिनाच्या शासनाकडनं असलेल्या अपेक्षा शासनाकडनं, विविध विभागांकडनं असलेल्या अपेक्षा निश्चितच आपण त्याचा संकल्प घेण्याची आजचा दिवस आहे की ज्या दिवशी आपण महाराष्ट्र दिनी अमरावती शहरातील नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देऊ, लोकांच्या सेवा चांगल्या कशा तऱ्हेने देऊ, ह्या दृष्टीने आपण निश्चितच सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण पुढील वाटचाल केली पाहिजे आणि त्या दृष् त्याकरता आपण निश्चितच प्रयत्न करणार आहोत. पुनश्च मी एक मे एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
आजचा महाराष्ट्र दिन हा केवळ एक औपचारिक सोहळा नव्हता, तर तो होता एक अंतर्मुख करणारा आरसा, जिथं आयुक्तांनी हात जोडले, गीतांनी भावना व्यक्त केल्यात आणि कामगारांना सन्मान करण्यात आला. पण खरी जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे की महाराष्ट्र केवळ शब्दानच नव्हे तर कृतीनेही महान होऊ दे.